मी संभाजीनगर जिल्हा तेली समाजाचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, गेल्या 23 वर्षापासून हा अविरत असा आमचा हा वधूवर परिचय मेळावा चालू आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा चालू असून आमचे सर्व सहकारी, मग त्यात आमचे या मेळाव्याचे यंदाचे अध्यक्ष भगवानरावजी मिटकर असो, आमचे मराठवाड्याचे कार्याध्यक्ष विष्णुशेठ शिदलंबे असो, तेली समाजाचे मंगल कार्यालयाचे रमेशजी क्षीरसागर असो, कचरू वेळंजकर असो, म्हणून संतांशी असो, सर्वच मंडळी अतिशय तन मन धन लावून सहकार्य करतात. आणि या वधूवर आतापर्यंत हा वधूवर मेळाव्या या वधूवर मेळाव्यापासून जवळजवळ हजारो लग्न आमचे या ठिकाणी जमलेले आहे आणि आज या ठिकाणी जवळजवळ 30 ते 40 लग्न या ठिकाणी जुळण्याच्या मार्गावर आहे. बरेचसे समोर बघा तुम्ही, बरीचशी मंडळी या ठिकाणी यांची बोलणी चालू आहे आणि अतिशय भगवानराव मिटकर यांच्या नियोजनाखाली अध्यक्ष या नात्याने चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि सर्वच मंडळीचं सहकार्य असल्यामुळे हा मेळावा अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी पार पडलेला आहे. या वधूवर परिचय मेळाव्यासाठी जवळजवळ 950 41 वधूवर या ठिकाणी आलेले आहे, नोंद झालेली आहे आणि पुस्तकात जवळजवळ 750 वधूवरांचे फोटो आम्ही या ठिकाणी छापलेले आहे आणि या ठिकाणी 150 ते 200 वधूवरांना परिचय अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. असं या वधूवर परिचय मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे.
कुठकुठून लोक आलेले?
या संपूर्ण राज्यभरातून या वधूवर मेळाव्यासाठी पालक त्यांच्या वधूवरांना घेऊन आलेले आहे.
आज काही जमले का?
आज नाही, 30 ते 40 बैठका चालू आहे. अजून रिझल्ट कोणाचा माहित नाही, हे आम्ही पब्लिकमध्ये गेलो नाही, पण जवळजवळ इथं 40 ते 50 लग्न आजच्या आजच जमणार अशी स्थिती आहे. 150 बैठका आहे समोर जवळजवळ.
जमल्यानंतर ते लग्न कधी होणार?
जमल्यानंतर एक तर त्यांना जरी इथं आज जरी संध्याकाळ म्हणले तर आमच्या आयोजन समितीतर्फे या इथं मोफत वधूवरांचं त्यांना पोशाख घेऊन वधूवरांचं लग्न लावले जाईल आणि त्यांना समाज मुलीला मणिमंगळसूत्र देऊन 11,000 रुपये त्यांना संसार उपयोगी भांड्याकरता आमच्या आयोजन समितीतर्फे देण्यात येतील.
तिळवण तेली समाजाचा अध्यक्ष गेल्या 23 वर्षापासून संभाजीनगर येथे तीळ मेळावा आपण आयोजित करतो आहे. यात अनेक वधूवरांचे विवाह जुळून आलेले आहे. ही काळाची गरज आहे वधूवर पालक परिचय मेळावा घेणे, कारण कामाच्या व्यस्ततेमध्ये, नोकरीच्या या निमित्ताने प्रत्येक समाज म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा समाजाशी आता निगडीत राहिलेला नाही आहे. तर हे या माध्यमातून आपण पालकांचा एक परिचय होतो आणि आपले मुलं आणि मुली काय शिक्षण करताय काय नाही त्या हिशोबाने आपल्याला मुलगा आणि मुली शोधण्यासाठी या माध्यमातून आपल्याला फार मदत होती. हे काळाची गरज आहे पालक परिचय मेळावा घेणे.
गेले 35 वर्ष समाजाच्या सेवेत कार्यरत आहे. गेल्या 30 वर्षापासून श्री संताजी महाराज पैठण येथील तिळवण तेली समाज धर्मशाळेच्या विश्वस्त पदावर असून, वेगवेगळ्या संस्थेच्या पदावर असून, तसेच मी या महाराष्ट्र राज्य प्रदेश तेली महासंघाचा सहसचिव प्रदेश कार्यकारिणीचा आहे आणि गेले 23 वर्षापासनं ही सर्व जी आयोजन मंडळी आहे, यांच्यासोबत मला प्रत्येक वधूवर मेळाव्यात संयोजन म्हणून काम करण्याची संधी मिळत गेली आणि या सगळ्या संधीचा, अनुभवाचा फायदा घेऊन या सर्व मंडळींनी मला माझी 2025च्या वधूवर मेळाव्याच्या अध्यक्षपदी निवड केली. यावेळी या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ कर्डिले असतील, महाराष्ट्र विकास आघाडीचे प्रदेश तेली महासंघाचे वेळंजकर असतील, भगवानराव गायकवाड असतील, विष्णुशेठ शिदलंबे असतील आणि रमेश उचित, अशोक शिंदे या सर्व मंडळींनी, कपिल देव राऊत यांनी सगळ्यांनी भरभरून अशी साथ दिली, म्हणून आम्ही हा सगळा मेळावा यशस्वी करू शकलो. या समाजातील सर्व जाहिरातदार असतील, वधूवरांची नोंद करणारे पालक असतील, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या मुलामुलींची नोंद आमच्या वधूवर मेळाव्यात केली. तसेच जाहिरातदारांनी या मेळावा यशस्वी करण्यासाठी आर्थिक सहकार्यरूपी जाहिराती दिल्या. वेगवेगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला मदत केली. या सर्व मदतीच्या सहाय्याने आम्ही हा मेळावा यशस्वी पार करू शकलो. या मेळाव्यात जवळपास आत्ताच आमचे सुरेश कर्डिले यांनी सांगितलं की जवळपास 100-150 बैठका चालू आहेत आणि 40 ते 50 विवाह जुळण्याच्या मार्गावर आहे. दरवर्षी या वधूवर मेळाव्यात शेकडो वधूवरांची नोंदणी होते आणि नोंदणीनंतर महिनाभराच्या आतमध्ये कमीत कमी 100 विवाह या माध्यमातून जुळले जातात. जेणेकरून या वधूवर मेळावा ठेवण्यामागचा उद्देश आहे की एकाच वेळी बऱ्याच मुली आणि बऱ्याच मुलांना आपापले जोडीदार शोधण्याची संधी मिळते. जाण्या येण्याचा, बघण्याचा सगळा वेळ वाचतो. या सगळा वेळ वाचून जे काम महिनाभर चालणार आहे प्रत्येक सवडीने, ते एका दिवसात मार्गी लागतं. आणि हाच सगळा उद्देश सामाजिक कार्याचा आमच्या सर्व संयोजन समिती, आयोजन समितीचा आहे आणि या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न समाजसेवेचा करत आहोत.
सर, वधूवरांच्या जे अपेक्षा आज जिथं वाढत चाललेले आहेत, डॉक्टर, इंजिनियर, नोकरदार पाहिजे, आता वधूवरांना काय आवाहन करणार?
मी सर्व वधूवरांना असं आवाहन करेल की केवळ डॉक्टर, इंजिनियर यांच्यामुळेच आपलं जीवन सुखी होतं असं काही नाही. व्यावसायिक असो आणि शेती करणारे पण असो, यांच्याशी सुद्धा, हे सुद्धा आपलं जीवन यशस्वीरित्या चांगलं सुखासमाधानाने जगू शकतात. मी मुलींच्या वडिलांना आणि मुलींना अशी विनंती करील की केवळ नोकरीच्या वराच्या शोधाच्या मागत न जाता स्टेबल, स्थायी असणाऱ्या शेतकरी असो किंवा व्यावसायिक असो, यांची पण आपण निवड केल्यास आपला जीवन, आपला संसार सुखाचा होऊ शकतो. यावर त्यांनी नक्कीच विचार करावा.
आज उद्घाटन कोणाच्या हस्ते?
आज या कार्यक्रमाचे उद्घाटन या संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार माननीय संदीपान पाटील भुमरे यांच्या हस्ते झाले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या समाजाचे अखिल भारतीय तैलिक साहू महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जयदत्तांना क्षीरसागर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच अनुराधाताई चव्हाण यांचे पती हे या सुद्धा या कार्यक्रमास उपस्थित होते. शिवाजीराव चोथे यांचं चिरंजीव विनायकराव चोथे या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रदेश भाजप कार्यकारिणीचे सदस्य अनिल भैया मकरिये हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र भैया ठोंबरे यांनी पण या कार्यक्रमास विशेष योगदान देऊन कार्यक्रमास उपस्थित राहून सहकार्य व मार्गदर्शन केले.
राज्यभरातून किती जिल्ह्यातून लोक आलेले आहेत?
राज्यभरातील बहुतेक महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी नोंदणी आलेली आहे.
आज जर वधूवरांचे विवाह जुळले तर पुढे तुम्ही सामूहिक विवाह सोहळा वगैरे?
हो, जर आज आमच्याकडे विवाह जुळल्यानंतर त्यांनी आमच्याकडे नोंदणी केली तर आमचं ज्येष्ठ जे कार्यकारी मंडळ आहे, ज्या ज्येष्ठ कार्यकारी मंडळाने गेल्या 30 वर्षापासून संभाजीनगरमध्ये सामूहिक विवाहाची चळवळ रुजवली, त्या सामूहिक चळवळीच्या माध्यमातून बरेच सामूहिक विवाह लावले, ते सर्वांची आज तयारी आहे. जर कुणाचं इथं विवाह जुळला आणि त्यांनी आमच्याशी संबंध म्हणजे भेट दिली, नोंदणी केली तर आम्ही त्यांचं काही तासात विवाहाची तयारी करून विवाह नोंदणी करून त्यांना 2 ड्रेस, मणिमंगळसूत्र, चाळ, दागिने, जोडवे, 5 भांडे हे सर्व वस्तू देऊन अगदी पारंपरिक पद्धतीने त्यांचा विवाह लावून देणार.
धन्यवाद. आपलं नाव काय?
भगवान कोणीराम मिटकर, अध्यक्ष.
काय सर?
मी डॉक्टर कृष्णा दत्तात्रय सर्जे, श्री साई क्लिनिक, विष्णुनगर.
अच्छा सर, आता आम्ही बघत आहोत सर की तुम्ही इथं जे 999 मध्ये जे फुल बॉडी चेकअपचं तुम्ही ठेवलेलं आहे, त्याच्यात सर काय काय येईल फुल बॉडी चेकअप?
याच्यामध्ये CBC, KFT, liver function test, thyroid, vitamin B12, vitamin D, serum calcium, uric acid, testosterone, iron profile या सर्व तपासण्या, याची की मार्केटमध्ये मूळ प्राईज आहे 7400, ती आम्ही तेली समाज बांधवांसाठी फक्त 999 रुपयामध्ये आज आणि उद्याचे दिवस देत आहोत.
सर, तुमच्याशी जर रुग्णांना जर संपर्क करायचा असेल तर तुमचा पत्ता आणि फोन नंबर सांगा ना.
माझा पत्ता श्री साई क्लिनिक, मालन प्लाझा, दुर्गामाता मंदिराच्या बाजूला, विष्णुनगर, आकाशवाणी ते त्रिमूर्ती चौक. माझा फोन नंबर 9403556616.
तर सर, असं जे चेकअप जे आहे आणखीन कधी असं होतं का सर आपल्याकडे कमी रेट?
कमी रेटमध्ये मी मागच्याच महिन्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी 999 रुपयामध्ये केलं होतं आणि समाजासाठी काहीतरी आपल्याकडनं द्यावं म्हणून आयोजकांनी मलाही शिबिर घेण्याची इथं विनंती दिली, परमिशन दिली. त्याबद्दल छत्रपती संभाजीनगर तेली समाज राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा यातील आयोजक समितीचे मी मनापासून आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.